श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, बरेच असे जुने सेवेकरी सुद्धा आहेत आणि नवीन सुद्धा स्वामींचे सेवेकरी आहेत की ज्यांना अजूनही महाराजांनी प्रचिती दिली नाही. तर त्यांना प्रश्न पडतो, का मला महाराज प्रचिती देत नाही आहेत, का मला महाराजांचे अनुभव येत नाही, मी दुसऱ्यांचे इतके अनुभव ऐकत आहे महाराजांबद्दल, माझ्याबद्दलच असं का घडत आहे, असा प्रश्न प्रत्येकांना पडणं अत्यंत स्वाभाविक आहे. तर बघा, असं आपल्यासोबत घडत असेल, महाराज आपण खूप सेवा करतोय तरी सुद्धा, म्हणजे अगदी आपण मनापासून सेवा करतोय तरी सुद्धा महाराज आपल्याला प्रचिती देत नसतील, अनुभव देत नसतील, तर त्याच्या मागे काही कारणं आहेत. तर ती कारणं कोणती आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बरेच जण महाराजांची सेवा करतात, बरेच जण बघा आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो, नित्य सेवा सुद्धा करत असतो. तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की बघा, आपले जे इष्टदेव असतात तर इष्टदेवांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे तर आपल्याला अगोदर आपल्या पितरांची सेवा करायची असते आणि आपल्या कुलदेवतेची सेवा करायची असते, त्याच्यानंतर आपले इष्टदेव येत असतात. म्हणजे आता बघा, स्वामी समर्थ हे सुद्धा आपले इष्टदेव आहेत. बरेच जण पितरांची सेवा करत असतील, बरेच जण पितरांची सेवा करत नसतील. तर पित्र हे आपले संतुष्ट असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे बघा, आपण एका ठिकाणी आहोत आणि आपले स्वामी महाराज एका ठिकाणी आहेत, तर मध्ये आपले पित्र येत असतात. तर आपण जी सेवा करत असतो, महाराजांची सेवा करत असतो, तर ती आपल्या फक्त पितरांपर्यंत पोहोचत असते, आपल्या महाराजांपर्यंत ती सेवा पोहोचतच नाही. तर तर महाराज आपली प्रार्थना कसं ऐकतील, महाराज आपल्या इच्छा पूर्ण कसं करतील किंवा महाराज आपली साथ कसं देतील. त्यामुळे बघा, आजपासून आतापासून आपल्याला मा आपल्याला रोज पितरांची सेवा करायची आहे. पितरांची सेवा कशी करायची याबद्दल सुद्धा एक डिटेल व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता, म्हणजे त्यांची नित्य सेवा कशी करायची. तर मी थोडक्यात सांगते. तर पितरांची सेवा बघा, आपल्याला पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. त्याचबरोबर अक्षय तृतीया हा पितरांना समर्पित असतो, त्या दिवशी आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला या पितरांची नित्य सेवा सुद्धा करायची आहे, रोज आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. तर यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, दोन मिनिट आपल्याला रोज आपण आंघोळ केल्यानंतर आपल्याला बघा दक्षिणेला तोंड करून आपल्याला पितृस्तुती म्हणायची आहे किंवा पितृ अष्टक म्हणायचं आहे किंवा ओम पितृदेवताये नमः या मंत्राचा कमीत कमी अकरा वेळेस जप आपल्याला करायचा आहे. अशी साधी सोपी पितरांची सेवा, नित्य सेवा आपल्याला रोज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये याचा समावेश करायचा आहे.
दुसरा पॉइंट, आपण आपल्या कुलदेवतेची, आपले जे कुलदैवत आहे तर त्या कुलदैवतची आपण रोज त्यांची सेवा करत आहोत का, त्यांना आपण रोज स्मरण करत आहोत का, हे सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. कारण बघा, आपले जे कुलदैवत असतात तर ते आपला कुळाचा उद्धार करत असतात. तर ती आपली जी कुलदेवी असते तर ती आपली आई असते. तर आपल्याला आपल्या आई आईची सेवा करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कुलदैवत आहे त्यांची रोज नित्यसेवा सुद्धा करायची आहे. तर नित्य ही सुद्धा नित्यसेवा बघा, अगदी आपल्याला दुर्गा सप्तशतीचा जो ग्रंथ आहे यातले रोज दोन अध्याय किंवा तीन अध्याय यांचं पठण करायचं आहे. किंवा बघा रोज आपल्याला एक माळी जप आपल्याला ओम श्री कुलदैवताये नमः, श्री कुलदैवताये नमः या मंत्राचा जप आपल्याला रोज करायचा आहे. किंवा जो नवार्ण स्तोत्र आहे, जो ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये उच्चे हा जो मंत्र आहे या मंत्राचा आपल्याला एक माळी जप करायचा आहे. कोणतीही सेवा तुम्ही करा यातली, पण रोज आपल्याला कुलदैवतेचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. रोज आपल्याला कुलदैवतेला स्मरण करायचं आहे. कारण आपली कुलदैवत जे आहे, आपले आई आहेत, आपले वडील आहेत, तर आपण त्यांना थोडा जरी वेळ दिला तर ते लगेच आपल्याला प्रसन्न होतात आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्यासोबत कायम असतो. त्यामुळे तुम्ही रोज नित्यसेवेमध्ये आपल्या कुलदैवतेला आपल्याला स्मरण करायचं आहे आणि त्यांची सेवा सुद्धा आपल्याला रोज करायची आहे. यानंतरचा पॉइंट आहे बघा, आता समजा तुम्ही सेम सेवा करताय, समजा मी करते, माझी एक मैत्रीण आहे मैत्रीण आहे ती सुद्धा सेम सेवा करते. म्हणजे समजा तिने अकरा गुरुवारचं व्रत केलं, मी सुद्धा अकरा गुरुवारचं स्वामींचं व्रत केलं, पण तिने जी इच्छा मागितली होती ती महाराजांनी पूर्ण केली आणि मी जी महाराजांना इच्छा मागितली ती महाराजांनी पूर्ण केली नाही. तर असं का झालं? कारण बघा, कारण हे आपल्या कर्माचे भोग असतात. कर्माचे भोग म्हणजे काय बघा, तर कर्माचे आपण जे आता भोग भोगत आहोत तर हे भोग आपल्या या जन्माचे नाही तर आपल्या अगोदरच्या मागच्या जन्माचे, त्याच्या मागच्या जन्मीचे, जन्मोजन्मींचे हे जे भोग आहे तर ते भोग आपण भोगत आहोत. त्यामुळे आपण आपले भोग भोगत असतो, आपले प्रारब्ध आपण संपवत असतो, त्यावेळेस आपल्या इच्छा सुद्धा पूर्ण होत नाहीत. आपल्याला एखादी गोष्ट मिळण्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागत असतो. यामुळे आप-, माझी इच्छा पूर्ण झाली नाही, पण माझ्या मैत्रिणीचे मात्र भोग संपलेले आहेत तर तिची इच्छा पूर्ण झाली, असा त्याचा अर्थ असतो.
तर बघा यावर आपण काय करायला पाहिजे, तर यावर आपण बघा आपण आता आपलं भविष्य चांगलं हो व्हावं, आपल्याला प्रत्येक गोष्ट लवकर मिळावी यासाठी आपले कर्म आपल्याला चांगले ठेवायचे आहेत. कारण आता मागच्या अगोदर आपण जे काही वागलो, जे काही कर्म केलो त्याचे भोग आज आपण भोगत आहोत. पण आपण आज जे काही वागतोय, जे काही कर्म करतोय त्याचे भोग आपण भविष्य काळामध्ये भोगणार आहोत. त्यामुळे आजपासूनच आपल्याला चांगले कर्म करायला सुरुवात करायचे आहेत. आपल्याकडून कोणाला त्रास होणार नाही, आपल्याकडून कोणी अपमानित होणार नाही, कोणाला कमी लेखणार नाही. आपण प्रत्येकांचा मान सन्मान करू. या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. तुम्हाला नक्कीच महाराज देतील. आज नाही दिले ना त्यांनी महाराज तुम्हाला, तुम्ही सेवा करताय तर आज नाही तुम्हाला भेटलं, ती इच्छा पूर्ण झाली तरी दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी तुमची इच्छा ती नक्कीच पूर्ण होती होईल. कारण महाराज तुम्ही केलेल्या प्रत्येक सेवेचं महाराज फळ देत असतात, प्रत्येक तुमच्या सेवेची परतफेड ते करत असतात. पुढचा पॉइंट आहे बघा, आपल्याला समजा आपण महाराजांची एखादी सेवा करतोय किंवा आता समजा आपण अगोदर महाराजांची नित्यसेवा करत नव्हतो किंवा महाराजांची काही सेवा करत नव्हतो आणि आपण नवीन सेवेकरी आहोत आणि आपण महाराजांची एखादी सेवा सुरुवात केलेली आहे, अगदी आपण बघा नित्यसेवा करायला महाराजांची सुरुवात केली आहे, तर बघा आपलं आयुष्य खूप चांगलं झालं आहे. आपण दिवसेंदिवस खूप प्रगती होत आहे. आयुष्यातील प्रगती बघून एखादी व्यक्ती आपली फ्रेंड आहे किंवा एखादी नातेवाईक आहे जवळचे, त्यांनी आपल्याला विचारलं की महाराजांची कोणती से सेवा करत आहेस की ज्यामुळे तुला एवढे महाराजांनी तर तुझ्या इच्छा पूर्ण करत आहेत, असं विचारलं ना कोणीतरी, आपल्या मनात विचार येतो की माझं आयुष्य महाराजांची ही सेवा करते तर चांगलं झालं आहे, तर कदाचित हीच व्यक्ती परत ती सेवा करायला लागेल आणि हिचं सुद्धा आयुष्य चांगलं होऊ शकतं, होईल. तर त्यामुळे आपण सांगत ती सेवा सांगत नाही किंवा आपले महाराजांचे अनुभव आहे ते त्यांना आपण सांगत नाही, तर हे अत्यंत चुकीचं आहे. हे असं आपल्याला करायचं नाही. म्हणजे आपण काय विचार करतोय की तिचं आयुष्य चांगलं नाही व्हायला पाहिजे, हा असा विचार आपण वाईट विचार करत आहोत. कोणती तुम्ही महाराजांची सेवा करत असेल, महाराजांचे तुम्हाला अनुभव येत असेल तर तुम्ही नक्कीच तुम्ही सांगावेत. कारण बघा असं तुम्ही कोणाला सांगितलं तर तुमच्यामुळे एक जरी व्यक्ती स्वामी सेवेमध्ये आला तर ते सुद्धा खूप पुण्याचं काम आहे. गुरुमाऊलींनी असं सांगितलं आहे बघा की नवीन नवीन स्वामी सेवेकरी घडवा, नवीन नवीन व्यक्तींना स्वामी सेवेमध्ये घेऊन या.
कारण आजकाल माणूस एवढा एखाद्या गोष्टीमध्ये अडकला, अडचणीमध्ये असेल तर तो खूप त्रासला जातो. तर महाराजांच्या सेवेमध्ये आल्यानंतर आयुष्य नक्कीच सुखकर होतं. त्यामुळे आपण हे पुण्याचं काम करायला पाहिजे. की त्याच्यानंतर बघा, आपण संकल्पयुक्त महाराजांची सेवा करतो किंवा कोणीतरी करतंय, कोणीतरी सांगितलं म्हणजे अकरा गुरुवार सांगितलं, एकशे आठ स्वामी चरित्र सारामृताचे पारायण सांगितलं, ते करतोय आपण, तारक मंत्राचं अनुष्ठान करतोय, तर ह्या संकल्पयुक्त सेवा करतो. तर संकल्पयुक्त सेवा आपण कधी करतो? तर आपल्या काही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो. तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताय, पण तुम्ही महाराजांची नित्य सेवा करत आहात का? आता स्वामी महाराज आहेत, त्यांना तुम्ही कधीच आठवत नाही, तुम्ही सुखामध्ये असतात त्यांना कधीच तुम्ही आठवलं नाही, आणि जेव्हा तुम्हाला दुःख आलं आहे त्यावेळेस तुम्ही संकल्प करून महाराजांची सेवा करताय, हे चुकीचं आहे. तुम्ही महाराजांना आपले गुरु मानला आहात तर गुरूंची रोज सेवा ही झालीच पाहिजे, गुरूंची रोज नित्य सेवा ही केलीच पाहिजे. जेव्हा आपण नित्य सेवा करतो ना तर आपला जो भक्तीचा असतो ना तो भक्कम होत असतो, आणि आपण जेव्हा संकल्पयुक्त सेवा करतो तर आपल्या इच्छा सुद्धा लवकर पूर्ण होत असतात. त्यामुळे प्रत्येकाने जे स्वामी भक्त आहेत, ज्यांनी स्वामींना गुरु मानलेला आहे, त्यांनी रोज नित्य सेवा ही केलीच पाहिजे. म्हणजे आपल्या आपल्याला सुख असू द्या, दुःख असू द्या, प्रत्येक वेळेस आपल्याला स्मरण करायचं आहे. आपण महाराजांना जसं हक्कानं महाराज मला हे पाहिजे, ते पाहिजे, मला गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, या सगळ्या गोष्टी मागत असतो, त्याप्रमाणे तुम्हाला सेवा सुद्धा करायच्या आहेत. जेवढी तुमची इच्छा जास्त मोठी असेल, जेवढी तुमची इच्छा अशक्य असेल, अवघड असेल, तुम्हाला सेवा सुद्धा त्या पद्धतीच्या कराव्या लागतील, तेवढ्या जास्त सेवा तुम्हाला महाराजांसाठी कराव्या लागतील. महाराजांना सोनं, चांदी, पैसा यातलं काही लागत नाही. महाराजांना आपली फक्त भक्ती लागते, आपली फक्त सेवा लागत असते, तीच आपल्याला नित्य नियमाने रोज करायची आहे, न चुकता महाराजांची सेवा करायची आहे. पुढचा पॉइंट बघा, समजा आपण महाराजांची नित्य सेवा करतोय, सगळ्या सेवा करतोय, महाराजांपुढे आपण अगदी दीड दीड दोन दोन तास बसून महाराजांची आपण सेवा करत आहोत, पण एखादी व्यक्ती गरजू व्यक्ती आहे किंवा एखादी गरीब व्यक्ती आहे, ती आपल्याकडे काही मदतीसाठी आली तर आपण त्यांना त्यांना आपण इग्नोर करतो, त्यांना आपण मदत सुद्धा करत नाही, तर हे अत्यंत चुकीचं आहे. किंवा आपल्या दारामध्ये कोणती व्यक्ती आली काही मागण्यासाठी, गरजू व्यक्ती आली तर त्यांना नक्कीच मदत करावी. तसं तर प्रत्येक गरजू व्यक्त्यां व्यक्तींना आपल्याला जेवढं होईल तेवढं प्रत्येकाने मदत करायला पाहिजे. बघा, फक्त पैशांची मदत नसते, तर अगदी बघा एखादी व्यक्ती आहे समजा तिला काहीतरी दुःख आहे, त्यांचं दुःख कसं दूर होईल, त्यांचं टेन्शन कसं दूर होईल, यासाठी आपण ना थोडं आपण त्यांना थोडासा दिलासा देऊ शकतो. किंवा एखादी व्यक्ती आहे ती खूप त्यांना कामाचा लोड आहे तर तो थोडा त्यांचा कामाचा लोड आपल्याला कमी करता येईल का, अशी त्यांना मदत करायची आहे. अशा बेसिक गोष्टी आहेत, मला दैनंदिन जीवनामध्ये या बेसिक गोष्टी फॉलो करायच्या आहेत. या बेसिक गोष्टींचं पालन आपल्याकडून झालंच पाहिजे. लास्ट थोडक्यात सांगते, आपल्याला रोज महाराजांची नित्यसेवा करायची आहे, त्याचबरोबर आपल्याला आपल्या पितरांची सुद्धा नित्यसेवा करायची आहे, आपल्याला आपल्या कुलदैवतची सुद्धा रोज नित्यसेवा करायची आहे. बाकी आपले कर्म चांगले ठेवा, आपलं आचरण शुद्ध ठेवा. तर बघा, तुम्ही या बेसिक गोष्टी केलात, फॉलो केलात तर तुम्हाला काही दिवसानंतर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा सुद्धा करण्याची गरज पडणार नाही. कारण महाराज तुम्हाला तुम्ही मागण्याच्या अगोदरच तुमच्या इच्छा सगळ्या पूर्ण झालेल्या असतील. त्यामुळे या बेसिक गोष्टी सगळ्यांनी फॉलो करायचं आहे. आणि जे स्वामी सेवेकरी आहे, जे स्वामी जे अशा गरजू व्यक्ती आहे ज्यांच्या इच्छा पूर्ण होत नाहीत, स्वामी भक्त आहे, त्यांना असा प्रश्न पडलेला आहे, त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. कारण आपल्यामुळे कोणाचं आयुष्य चांगलं होत असेल तर त्याच्यासारखं दुसरं पुण्य आपल्याला कोणतं मिळणार नाही. ही छोटीशी माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तसंच कमेंट बॉक्समध्ये सुद्धा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी म्हणत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.